बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक हिंदू समुदायावर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं BULDHANA येथे दहा डिसेंबरला आक्रोश न्याय मोर्चा आयोजित करण्यात आलाय. या मोर्चाला मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन शिवसेना नेते तथा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलंय. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू समाजावर अत्याचार होत आहेत. दररोज बलात्कार, खून, लुटमार आणि जाळपोळीच्या घटना घडत आहेत. या घटना निंदनीय असून मानवजातीला काळीमा फासणाऱ्या आहेत. केवळ हिंदू आहेत म्हणून हा अत्याचार होत आहे का, असा प्रश्न देखील उपस्थित होत असून या घटनेचा निषेध नोंदणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं BULDHANA येथे आयोजित आक्रोश मोर्चामध्ये हिंदू बांधवांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेना नेते तथा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं आहे.
महाराष्ट्र गेल्या दोन तीन महिन्यापासून बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचार असतील, हिंदू संत चिन्मय कृष्णदास असतील, महिलांवर होणारे बलात्कार असतील, लुटमार असेल, जाळपोळ असेल इत्यादी अन्याय हिंदू समाजावर आणि हिंदू लोकांवर बांगलादेशमध्ये बांगलादेशी मुस्लिमांकडून करण्यात येत आहेत. त्यांचा निषेध करण्यासाठी जन आक्रोश मोर्चा हिंदू समुदायाच्या वतीनं त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही आपणा सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.